नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त अफलातून माहिती या युट्यूब चॅनलवरती. आज आपण सेनापती संताजी घोरपडे यांच्याविषयी थोडीशी ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. सेनापती संताजी घोरपडे यांचा जन्म इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भाळवणी या गावामध्ये झालेला आहे. त्यांची ऐतिहासिक माहिती अशी आहे.
सेनापती संताजी घोरपडे हे मराठा साम्राज्याचे एक महान सेनापती होते. संताजी घोरपडे हे गनिमी काव्याचे गुरिल्ला युद्ध तज्ज्ञ होते. राजाराम महाराजांच्या शासनकाळात ते पंचहजारी अधिकारी, पाच हजार सैनिकांचे सेनापती म्हणून कार्यरत होते. धनाजी जाधव सोबत त्यांनी मुघलावर अनेक आक्रमण केले. त्यामुळे स्वराज्याची सीमारेषा सुरक्षित झाली. ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना धोकेबाजीने कैद केले, त्या मुकर्रब खानला संताजी घोरपडे यांनी युद्धभूमीतच ठार केले होते. या विजयाने मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा सूड घेतला. महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील अनेक लढायामध्ये संताजी घोरपडे यांनी औरंगजेबच्या सैन्यांचा पूर्ण विध्वंस केला. संताजी घोरपडे यांनी स्वराज्य स्थापनेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सेनापती संताजी घोरपडे यांचा मृत्यू सोळा जून सोळाशे सत्त्याण्णव रोजी झाला. त्यांची समाधी कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड घाट येथे पंचगंगा आणि कृष्णा नद्यांच्या संगमावर आहे.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती या युट्यूब चॅनल शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.